बघा तुम्ही, या खड्डे वारंवार वर्षानुवर्ष हीच बिमारी आहे. हायवे अथॉरिटीच्या माने साहेबांना मी फोन केल्यानंतर ते सांगतात आम्ही काल रात्री खड्डे विझवलेत. खड्डे कुठले विझवले? काय खड्डे वरून आले काय? चोवीस तासामध्ये खड्डे विझवा, नाहीतर तुम्हाला महाराष्ट्र चॅनल या खड्ड्यामध्ये जाऊन तुम्हाला आम्ही तोडू, हे लक्षात घ्या.
नमस्कार, मी विजय काते, आपण NavaRashtra डिजिटल. काही तासापूर्वी मनसेने जो अल्टिमेटम दिला होता, मुंबई अहमदाबाद या महामार्गामध्ये या महामार्गाला पूर्ण खड्ड्याचे जाळं पसरलं होतं. या खड्ड्यांमुळे स्थानिक खूप त्रास होत होता. यानंतर स्वतः मनसे संदीप यांनी अल्टिमेटम दिला की ज्या खड्ड्यामुळे झाले, जे अधिकारी आहेत त्यांना खड्ड्यात तोडवले जाईल. चोवीस तासाचा अल्टिमेटम दिला होता, परंतु या अधिकाऱ्यांना या पक्षाचा धाक एवढा आहे की चोवीस तासाची वाट न बघता पुढच्या काही चार तासामध्ये तुम्ही माझ्या मागे बघता रस्त्याचं खड्ड्याचं बुजवण्याचं काम आता सुण्यात आलेलं आहे. कुठेतरी या गोष्टी नागरिकांना दिलासा देण्यासारख्या आहेत. पुन्हा एकदा मनसेने सिद्ध केलेलं आहे की सर्वसामान्यांना पडलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम हे मनसे करत आहे. आपल्यासोबत मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, तुम्ही अल्टिमेटम दिल्याच्या नंतर हे धीट अधिकारी कामाला लागले आहेत, याच्या अगोदर यांना हे खड्डे दिसले नाही का?
बघा, हे निर्लज्ज अधिकाऱ्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेचा जसा आवाज दिला ताबडतोब त्या ठिकाणी कामा केला. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, नागरिकांची अक्षरशः फसवणूक करतात. जे अधिकारी जे एम एम आर डीचे असतील, हायवे अथॉरिटी असतील, हे एवढे माजलेले आहेत की जनतेची त्यांना काही पडलेली नाही. या ठिकाणी चाकरमाने असतील, जे कामावर जाणारे असतील, ॲम्ब्युलन्स असेल, फायर ब्रिगेड असतील, सामान्य लोक असतील, त्यांना कामावर जाणार एवढं दोन दोन तास या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये थांबायला लागायचं. सकाळी जेव्हा नागरिकांचे या आजूबाजूच्या परिसरातले मला फोन आले की साहेब असं असं घ्या, महाराष्ट्र निर्माण सेनाच याच्यामध्ये काम करू शकते, बाकी इतर पक्षांचं काम नाही. या ठिकाणी मोठे मोठे सत्ताधारी लोक या ठिकाणी आमदार खासदार या ठिकाणी जातात, त्यांचं लक्ष कसं नाही हा मोठा प्रश्न आमच्या जनतेच्या समोर आहे. <clears throat> तर मला वाटतं त्यांना आवाज दिल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलेलं याच खड्ड्यामध्ये तुम्हाला लोळू, ताबडतोब बघा या ठिकाणी काम मनसेचा दणका कसा असतो हे ज्वलंत उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. <clears throat> त्याचबरोबर ट्रॅफिकचे अधिकारी असतील या ठिकाणी, आर टी ओ असतील, यांचा पण या ठिकाणी दुर्लक्ष होतोय. ट्रॅफिकवर त्यांचं लक्ष नाही, त्यांचं लक्ष फक्त चिरीमिरीवर. या ठिकाणी सागर इंगोले जे आहेत हे फक्त खुर्च्या गरम करायची कामं करतात. मीरा भाईंदरमध्ये पण असा प्रकार आहे, चेक नाकाला या ठिकाणी कुठलाही लक्ष नाही अधिकाऱ्यांचा, फक्त चिरीमिरी आणि तोड पाण्याचे विषय, बाकी काय नाही. त्या मला या अधिकाऱ्यांनी एवढं सांगायचं, यानंतर जर असे खड्डे पडले तर तुम्हाला तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल, लक्षात घ्या. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेची गाठ आहे हे तुम्हाला त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही जे याचं काम केलेलं आहे, मी खास करून मेट्रो मेट्रोच्या वतीने हे काम होतंय.
<coughs> लक्षात घ्या, काम कुणाच्या तर्फे पण होते, आम्हाला त्याचं काय लेणं देणं नाही. अधिकारी असतील, मेट्रो असतील, यांना सगळ्यांना आम्हाला विनंती आहे, नागरिकांच्या हिताची खेळू नका. तुम्हाला काय राजकारण करायचं ते भलत्या ठिकाणी करा, पण मुंबई अहमदाबाद हायवे एवढा मोठा हायवे याची जी परिस्थिती असेल आम्ही खपवून घेतल्या जाणार नाही. ज्वलंत उदाहरण नागरिकांना सांगतो, हे बघा ज्वलंत उदाहरण समोर आहे महाराष्ट्र सेनेचे.
नाही, नक्कीच वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण केला. जो नवीन आता ओव्हरहेड ब्रिज झालेला आहे याच्यावरती अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. आज सकाळीही स्वतः एक महाराष्ट्र परिवहन विभागाची बस डिवायडरला अडकली होती. वाहतूक विभागांना हे दिसत नाहीये का? तिथे बोर्ड लावता येत नाहीये का? काय समजत नाही यांचं?
हो, हे सागर इंगोले यांनी जे आल्यापासून आहे ना ट्रॅफिकचा बोजवारा इथे झालेला आहे, लक्षात घ्या. मीरा भाईंदरमध्ये या ठिकाणी कुठलं कॅल्क्युलेशन नाही. आरटीओ असेल, ट्रॅफिक असेल, नगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, यांचं कुठलं कॉर्डिनेशन नाही. इंडिव्हिज्युअल काहीतरी जबाबदारी स्वीकारतात <clears throat> आणि लादून टाकतात लोकांवर. त्यामुळे यांचं कॅल्क्युलेशनच नाही. तर मला वाटायला राजीनामा द्यायला पाहिजे. हे काही कामाचे नाहीत, फक्त खुर्ची गरम करण्यासाठी आलेले लोक, बाकी यांचा काही उपयोग नाही. मीरा भाईंदरमध्ये ट्रॅफिकचा बोरबाजार झालेला आहे, एवढं लक्षात घ्या. आणि मीरा भाईंदरमध्ये जे असे हे अधिकारी आहेत यांना ट्रान्सफर ट्रान्सफर करून कुठल्या तरी चौकीमध्ये बसवायला पाहिजे. यांची लायकी तिथे बसायचीच नाहीये. त्यामुळे कमिशनर साहेबांना पण विनंती करतो, असे जे निर्लज्ज अधिकारी आहेत त्यांना हटवा बाजूला आणि कोणते चांगले सक्षम अधिकारी आहे ना, जेणेकरून नागरिकांची पिळवणूक होणार नाही. त्यामुळे रिक्षा असतील, टॅक्सी असतील, बस असतील, वाहतूक असतील, सगळ्यांना त्रास आहे या ट्रॅफिक डिव्हिजनचा. ट्रॅफिक डिव्हिजन ज्या ज्या ठिकाणी पाहिजे तिथे ट्रॅफिक अधिकारी कर्मचारी नाही, पण ज्या ज्या ठिकाणी नको आहे तिथे पाच पाच जण आहेत फक्त कलेक्शन करायला, बाकी काही नाही. जसं यांचा हे फाईन वाढलाय ना तसं यांची पण तिजोरी वाढलेली स्वतःची. त्यामुळे या लोकांना याच्यात लक्ष द्यायला पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे मी, तर अधिकारी साहेब आपले जे कमिशनर साहेब आहेत यांनी पण त्याच्यावर जातीने लक्ष घ्यायला हवं अशी आम्हाला प्रामाणिक इच्छा आमची.
नाही, नक्कीच हे आपल्या सोबत होते मनसेचे शहराध्यक्ष संदीप राणे. पण सांगण्याचा प्रश्न हा आहे की वारंवार ह्या गोष्टीसाठी सर्वसामान्यांना हाल अपेक्षा सहन करावे लागतात. लोक आपले प्रश्न उमटवतात तेव्हापासून हे अधिकारी का लक्ष देत नाही? एका कोणत्यातरी राजकीय पक्षाला इथे येऊन त्यांना धमकावलं जातं, त्यांना बोलावलं जातं, त्यानंतर हे धीट अधिकारी ह्या कामाला उतरतात. नक्की सर्वसामान्यांच्या टॅक्स स्वरूपामध्ये मिळालेला पैसा जर सर्वसामान्यांना सोयी देता येत नसतील तर ही महानगरपालिका असू दे किंवा हे सरकार असू दे, हे करताय काय हा फार मोठा प्रश्न निर्माण केला. त्यासोबत शहर अध्यक्ष यांनी इकडचे वाहतूक विभागाचे जे मेन अधिकारी आहेत यांच्यावरती ही ताशेरे ओढलेले आहेत की फक्त वसुलीचं काम चालू आहे, बाकी कायदा सुव्यवस्था त्यांनी गाठीशी बांधून ठेवलेला आहे. नक्की हा बनवलेला रस्ता आता किती काळ टिकतो आणि याच्यानंतरही मनसे पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेणार का, हा येणारा काळ सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.